राजकारणात काही शक्य असतं आणि त्याचा अनुभव नुकताच smrutiirani यांनी काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते असलेले केंद्रीय खासदार rahulgandhi यांचं प्रसारमाध्यमाने कौतुक करणं. rahulgandhi हे राजकारणात आले तेव्हा भाजपाच्या वतीने त्यांच्यावर होत असलेली खिल्ली ही सर्व जनतेने अनुभवली. परंतु राजकारणात आपली सकारात्मक भूमिका ठेवण्याचं काम rahulgandhi यांनी सातत्याने ठेवलं आणि आज प्रसारमाध्यमातून त्यांच्यावर होत असलेल्या कौतुकाच्या बातम्या प्रकाशित होत आहे. ही खरोखर आनंदाची बातमी. एकमेकाचा विरोध असावा, परंतु त्याच्या कर्तृत्वाचं सत्य स्वीकारणं हे स्मृती इराणीच्या माध्यमातून आज समोर आलं आहे. rahulgandhi हे काहीही करू शकत नाही, ते वेगळ्या पद्धतीचे वागतात, त्यांच्यात ते नेतृत्व नाही, अशा अनेकाविध बातम्या विविध प्रसार माध्यमातून प्रसारित करण्याचं काम आणि विविध राजकीय नेत्याकडून, विरोधातील विशेषतः भाजपाच्या नेत्याकडून होत असलेलं वक्तव्य हे आज पुसून काढण्याचं काम rahulgandhi यांच्या कर्तव्यदक्षतेतून, त्यांच्या शब्दशैलीतून, त्यांची राहणीमानातून आज उमटत आहे. rahulgandhi यांनी प्रारंभीला काढलेली भारत जनयात्रा ही सर्वसाधारण बाब नाही. महात्मा गांधी यांच्या काळानंतर देशामध्ये आजच्या अत्याधुनिक युगात खासदार rahulgandhi यांनी केलेला हा प्रयोग नक्कीच लोकशाहीच्या या देशात एक वेगळी अनुभूती देतो. भारताच्या या लोकशाहीमध्ये जनसामान्यामध्ये मिसळण्याचं काम ज्या पदयात्रेतून होईल त्या पदयात्रेत rahulgandhi यांनी आपलं नेतृत्व पणाला लावलं आणि केलेली सुरुवात ही खरोखरच अपेक्षेपेक्षाही खूप मोठी निघाली. देशातील असलेलं मतपरिवर्तन करण्यात त्यांना यश मिळालं आणि हे यश अगदी सोपं नाही.
वागत असताना, वावरत असताना विविध समाज घटकातील प्रत्येक व्यक्तीला आपल्या गळ्याशी लावणं, त्याच्याबद्दल आपली सद्भावना व्यक्त करणं, त्यातच अनेक समाज समाजातील समस्या काय आहेत त्या जाणून घेण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी राहुल गांधीची भूमिका ही नक्कीच त्यांना एक उच्चतम दिशेकडे नेत आहे. राजकारणात बोलणे, पलटवार करणे, उत्तरे देणे यासाठी अनेक चर्चा जरी असल्या, आपल्या कर्तृत्वातून राहुल गांधींनी यावर एक आगळा वेगळा उजाळा टाकण्याचं काम मागील काही दिवसापासून सुरू केलं आहे. दोन हजार चौदाला भाजपा सत्तेत आली आणि त्यावेळेस पासून rahulgandhi यांना पप्पू म्हणून त्यांची खिल्ली उडवण्याचं काम सत्ताधाऱ्यांच्या वतीने सातत्याने चालू होतं. पण rahulgandhi यांची राजकारणातली जी भूमिका आहे ती आजच्या युवा पिढीला, विविध समाज घटकाला नक्कीच आपलीशी करणारी आहे. परखड मतात बोलण्यासाठी आणि चर्चेत राहण्यासाठी प्रसारमाध्यमामध्ये rahulgandhi यांनी केलेले कर्तृत्व हे नक्कीच यशाला गवसणी घालणार आहे आणि उद्याच्या काळात अशा राजकीय नेतृत्वाचा देशाला सुद्धा गरज आहे. पण या या काळात ज्या अडीअडचणी आणि समस्या याकरिता राहुल गांधींनी घेतलेली जी भूमिका आहे ती सुद्धा खूप आनंदाची आहे. rahulgandhi यांच्यावर विविध ठिकाणी त्यांनी केलेल्या वक्तव्यावर खटल्यांचा भरणा करण्यात आला, त्यातून त्यांची खासदारकी सुद्धा रद्द करण्यात आली. परंतु खासदारकी रद्द झाल्यानंतरही त्यांचं काम हे सातत्याने विकासाभिमुख राहिलं आहे. समाजाप्रती आपलं देणं आहे या भूमिकेने ते वागत असतात. शालेय विद्यार्थी असो, वयोवृद्ध असो, विविध व्यावसायिक असो वा शासकीय सेवेत असलेले कर्मचारी असो, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचं काम ते करीत असतात. मणिपूरच्या घटनेमध्ये rahulgandhi यांनी आपली दिलेली भूमिका ही खरोच सांत्वनपर असली तरी त्यातून त्यांनी जनतेचे किंवा त्या पीडितांशी साधलेला संवाद हा सर्वांना भावून गेला आहे आणि राहुल गांधींच्या या भूमिकेमुळे इतरांचं लक्ष हे राहुल गांधींनी वेधून घेतलं आहे. एवढंच काय तर ज्या smrutiirani मागील निवडणुकीमध्ये rahulgandhi यांच्या विरोधात होत्या, त्यांच्यावर वार प्रतिवार करत होत्या, आज त्या भाजपाच्या नेत्या, केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री यांनी सुद्धा एका मुलाखतीमध्ये rahulgandhi यांचं कौतुक केलं आहे. त्या ह्या सुद्धा म्हणाल्या की राहुल गांधीचं ते टी शर्ट घालणं आणि त्यांचं ते बोलणं, त्यांचं ते वागणं हे राजकारणात एक खरोखर नाविन्यपूर्ण असं आहे. आणि rahulgandhi चर्चेत राहण्यासाठी काही विधानं करत असतील आणि ती आजच्या राजकारणाला गरजेची आहे, हे बोलणं एवढं सोपं नाही. एवढंच काय, तर विरोधी पक्षनेता असले तरी smrutiirani यांची ज्या वेळेस निवडणुकीमध्ये हार झाली आणि त्यानंतर त्यांना दिल्ली येथील असलेले आपले निवास सोडण्याचे पत्र जारी झाले, त्यावेळेस प्रसारमाध्यमातून त्यांची खिल्ली उडवण्याचं काम होत असलं तरी राहुल गांधींनी सांगितलं की महिला हे आपले दैवत आहेत आणि त्यांचा आदर आपण केला पाहिजे. त्या पद्धतीने rahulgandhi यांनी त्यांच्यावर टीका करण्याला थांबवले आणि स्वतःही त्या विषयावर कुठलेही वक्तव्य केले नाही. त्यामुळे महिलांचा आदर करणं ही भारताची संस्कृती आहे हे rahulgandhi यांनी त्यांच्या कर्तव्यातून दर्शवून दिलं. त्यामुळे नव्हे तर rahulgandhi यांची समाजाप्रती असलेली भूमिका पाहता smrutiirani यांनी त्यांचं कौतुक करणं ही खरोखरच आनंदाची बाब आहे. आणि राजकारणामध्ये विरोध असला, मतभेद असले तरी मनभेद नसल्याचं हे स्वच्छ प्रतीक या प्रतिक्रियेतून समोर आलं आहे. भारत ही संस्कृती विविध समाज घटकातली आहे. पक्षांची ध्येयधोरणं काही असली तरी प्रत्येक व्यक्तीचं, स्वतंत्र व्यक्तीचं कर्तृत्व हे नक्कीच समाजाप्रती चांगले असल्याचं हे अंतर्मनातून स्मृती इराणींनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे ही बाब खरोखरच आनंदाची आहे आणि यातून संपूर्ण जनतेला सकारात्मकतेचा संदेश दिला जात आहे. आणि त्यामुळे भारताचं राजकारण हे जरी विरोधात गेलं असलं तरी या वक्तव्यातून एकमेकाबद्दल असलेली सकारात्मकता पुढे आली आहे. तरी अशा विविध सामाजिक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि या झालेल्या घटनेवरून, झालेल्या मुलाखतीवरून हा सकारात्मकतेचा विषय समोर आणण्याचं मी पुढाकार घेतला आणि हे मी माझं मत मांडलं आहे. अशा अनेकाविध सकारात्मक व राजकीय व सामाजिक घटनांसाठी पाहत रहा संतोष पिंगळे. नमस्कार.